कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळेच आज देश प्रगतीपथावर गेला असल्याचा विश्वास भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
प्रत्येक क्षेत्रांमध्ये आपण पुढे गेलो पाहिजे, त्या दृष्टिकोनातून स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून त्यावेळच्या काळामध्ये त्यांनी सुरुवात केली. आज या देशभरामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप हे या देशामध्ये सुरू झाले. स्टार्टअप फक्त देशातच नाही तर आज जगामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त उलाढाल करणारे असे स्टार्टअप जगभरामध्ये सर्वात जास्त जर कोणत्या देशामध्ये सुरू झाले असतील तर ते भारत देशामध्ये सुरू झाले. कारण एक विशेष पद्धतीने कोणालाही प्रोत्साहन जर द्यायचं असेल तर सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या पॉलिसीजमध्ये बदल करणं अत्यंत गरजेचं होतं. कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या ज्यावेळेला निर्माण करायच्या असतात किंवा एखाद्याला उद्योग ज्यावेळेला करायचा असतो त्यावेळेला तिथली असणारी अधिकारी वर्ग आणि त्यांची असणारी जी अडचण असायची ती अडचण दूर करण्याचं काम एक खिडकी योजनेच्या माध्यमातून केलं गेलं. आज तुमच्या लक्षात येतं आहे, आज आपल्याला कोणतीही एखादी पूर्वी एखादी कंपनीचं निर्माण करायचं असेल तर वर्षानुवर्ष त्यांना कंपनीचं निर्माण करायला वेळ लागायचा. आज हा जो पिरियड आहे हा 17 ते 18 दिवसामध्ये आपल्याला एखादी कंपनी ओपन करता येते, कारण ही सर्वच्या सर्व डिजिटल सिस्टीमच्या माध्यमातून त्याला लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न हा आदरणीय पंतप्रधानांनी केला. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की साखर उद्योग हा फार अडचणीत होता. साखर उद्योगाला सुद्धा विशेष करून त्यामध्ये सुद्धा अमितजींच्या नेतृत्वामध्ये एक त्यांचा असणारा इन्कम टॅक्सचा बऱ्याच वर्षाचा जो प्रश्न होता त्याला सुद्धा मार्गस्थ करण्याचं काम केलं गेलं. आणि आज हा साखर उद्योग सुद्धा सर्वात जास्त जगात सर्वात जास्त साखर जर कोणत्या देशामध्ये तयार होत असेल तर ती आपल्या देशामध्ये तयार होते. त्यामुळे सर्वात जास्त दुधाचं उत्पादन हे कोणत्या देशामध्ये आता होत आहे तर ते सुद्धा भारत देशामध्ये व्हायला सुरुवात झाली. त्याचं कारण काय की प्रत्येक क्षेत्रांमध्ये या सगळ्या गोष्टी अव्वल होण्यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी दिलेलं प्रोत्साहन हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये साखर असेल आणि साखरेच्या बाबतीमध्ये तुम्हाला लक्षात दिसेल त्याच्यावरती असणारे अनेक उद्योग, एक पॉलिसी त्यांनी तयार केली, ज्या पॉलिसीमुळे नक्की काय फायदा झाला हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
त्यांनी आपण सर्वजण पेट्रोल हे बाहेरच्या देशातून आपण मागवत असतो आणि हे पेट्रोल यामध्ये एक पॉलिसी निर्माण केली की पेट्रोलमध्ये इथेनॉल हे मिक्स करणं, 10% मिक्स जर केलं तर त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. यामुळे आज आपल्या देशातील असणारे जवळजवळ 40,000 कोटी रुपये की जे पैसे आपण परदेशामध्ये किंवा हे खरेदी करण्यासाठी आपल्याला आपली असणारी जे पैसे जे आहेत ते बाहेरच्या देशामध्ये खर्च करावे लागत होते. आज यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये बचत झाली. हे 40,000 कोटी रुपये फक्त या सगळ्या गोष्टीचा फायदा काय झाला तर हे 40,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट बेनिफिट मिळायला सुरुवात झाली. आदरणीय पंतप्रधानांनी किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून हा बेनिफिट जो आहे तो बेनिफिट शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात केली. 2-2 हजार रुपयाचे 3 हप्ते पूर्ण वर्षभरामध्ये म्हणजे 6,000 रुपये जे द्यायला सुरुवात झाली ते याच पद्धतीने द्यायला सुरुवात केली. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, वन नेशन वन टॅक्स ही जी व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं होतं. जीएसटी च्या माध्यमातून आज आपल्याला लक्षात येत आहे की पूर्ण महिनाभरामध्ये आज 2 लाख कोटी रुपये जीएसटीच्या माध्यमातून जमा होत आहेत. हा एक आमूलाग्र बदल आहे. सामान्य माणसाला ह्या गोष्टीची जाण निर्माण करून देणं की हा देश जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर चालवायचा असेल तर यामध्ये पारदर्शकता असणं अत्यंत गरजेचं आहे. आज सर्व गोष्टींमध्ये पारदर्शकता निर्माण करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान करतायत. हे करत असताना आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. देशाच्या अनेक विषयाला स्पर्श करण्याचं काम केलं गेलं. आपण पाहिलं असेल की 10 वर्षा अगोदरच्या देशामध्ये दहशतवादी असणाऱ्या कारवाया, किती ठिकाणी अतिरेकी कारवाया, या सगळ्यांना कुठेतरी तिलांजली या सरकारमध्ये मिळाली. आदरणीय पंतप्रधानांनी संपूर्ण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून देशाच्या सीमा ज्या आहेत त्या सीमा सुरक्षित करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते प्रयत्न करून आज आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे की आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये 370 सारखं कलम की जे आपण गेले अनेक वर्ष पाहत होतो की काश्मीरमध्ये 2 निशाण आणि 2 प्रधान अशा पद्धतीची पद्धती होती, परंतु आज काश्मीरमध्ये आपण पाहता काश्मीरमध्ये तिरंगा फडकला. या त्या देशाला त्या ठिकाणचा असणारा परिसर हा आपल्याला सुजलाम सुफलाम असणारा परिसर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याही ठिकाणी आमूलाग्र बदल होताना दिसतो आहे. भीत भीत जाणारा पर्यटक आज तिथे ताट मानेने जायला सुरुवात झाला. काश्मीरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने पर्यटनाच्या असणाऱ्या विविध संध्या या त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला सुरुवात झाली.
रत्नागिरी येथील भाजपच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया, क्रीडा क्षेत्र, साखर उद्योग, किसान सन्मान योजना आदी विविध कामांचा आढावा सादर केला आणि हेच प्रचाराचे मुद्दे असतील असंही म्हणालेत.
मधलं असणारं आपलं योगदान हे सुद्धा जगामध्ये एक अव्वल असेल यात काही शंका नाही. देश आणि देशातील असणारी सुरक्षितता ही अबाधित राहिली पाहिजे, म्हणून मेक इन इंडियाच्या माध्यमातून संपूर्ण शस्त्रास्त्र असतील किंवा लागणारी यंत्रसामुग्री असेल की जी युद्धासाठी लागते, या सर्व विषयामध्ये विशेष प्रयत्न हे आदरणीय पंतप्रधानांनी केले. आणि आज देशामध्ये आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या देशामध्ये या सगळ्या क्षेत्रांमध्ये सुद्धा मोठ्या पद्धतीत निर्यात करण्याचं काम सुद्धा आपल्या देशामध्ये केलं जातं. अनेक देश आज या युद्ध सामुग्रीसाठी लागणारी सर्व शस्त्रास्त्र हे आपल्या देशाकडून घेत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला. काँग्रेसच्या काळामध्ये बोफोर्स सारखी प्रकरणं तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहेत की त्यामध्ये मिळणारी दलाली यामध्येच हा पक्ष गुरफटलेला होता. आज आपण पाहता पारदर्शकतेपणे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देश एक वेगळ्या दिशेने जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतो आहे. अनेक क्षेत्रांमध्ये असणारं उत्पादन ही वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आदरणीय पंतप्रधानांनी केला. काँग्रेसचं गव्हर्नमेंट जे होतं हे गव्हर्नमेंट आपल्याला लक्षात येत आहे की पॉलिसी ज्या होत्या त्यांच्या पॅरालिसिस असणाऱ्या अशा पॉलिसीज त्यांच्याकडे होत्या. कोणतीही पॉलिसी जर करायची झाली तर त्यांना ती करत असताना ते कधीच त्यांनी त्या पॉलिसी निर्माण करण्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. परंतु आदरणीय पंतप्रधानांनी सातत्याने ब्रिटिशांच्या काळापासून असणारे सर्वच्या सर्व, मग तेव्हाची असणारी सर्व कायद्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे कायदे बदलणं गरजेचं होतं, जे कायदे रद्द करणं गरजेचं होतं, असे जवळजवळ 3000 पेक्षा जास्त विषयांना प्रत्यक्षपणे या विषयाला सुरुवात केली आणि नव्याने या सगळ्या गोष्टींना सुरुवात केल्यामुळे कायद्यांमध्ये सुद्धा विशेष करून असा जो बदल आवश्यक होता तो बदल सुद्धा करण्याचं काम केलं. त्यामुळे गतिमान पद्धतीने काम चाललंय.
कोर्टातल्या कामांना गती मिळायला सुरुवात झाली आहे. डिजिटलाइज सिस्टीम्स कोर्टामध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण पाहिलं असेल की सामान्य माणसाला कोर्टाची पायरी चढणं हे कठीण जात होतं, कारण वर्षानुवर्ष त्यांचे खटले हे प्रलंबित राहत होते. आज तशी परिस्थिती राहिली नाही. गतिमान पद्धतीने या खटल्यांची सुनावणी ही मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये शेती असेल, उद्योग असतील किंवा प्रत्येक क्षेत्र या क्षेत्रांमध्ये अव्वल होण्याचं काम हे देशामधील असणारा नागरिक कसं करू शकतो आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. खेलो इंडियाच्या माध्यमातून त्यांनी या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने प्रत्येक खेळाडूला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. खेळाडूची असणारी क्षमता लक्षात घेता त्याला येणाऱ्या काळामध्ये पदकं कशी मिळतील अशा पद्धतीने त्यांना जे प्रोत्साहन देणं गरजेचं असतं ते प्रोत्साहन हे केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून द्यायला सुरुवात झाली आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला लक्षात येत आहे की आज संपूर्ण देशामध्ये आज आपण पाहता खेळाडूंना एक विशेष असा आधार आदरणीय पंतप्रधानांनी दिला आणि त्यामुळे जास्तीत जास्त पदकं ऑलिम्पिक असेल, एशियाड असेल किंवा या सगळ्या विषयांमध्ये या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ तुम्हाला आम्हाला सर्वांना जी दिसायला लागली ती या सगळ्या गोष्टींमुळे.
2 दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीचे लोकसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय आणि त्याची माहिती देण्यासाठी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आतापर्यंत मोदी सरकारने केलेल्या कामांचा थोडक्यात आढावा सादर केलाय.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेचा निवडणुकांचं बिगुल सर्व ठिकाणी वाजलेलं आहे. देशभरामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सर्व ठिकाणी निवडणुका या आहेत. महाराष्ट्रामध्येही 5 टप्प्यांमध्ये निवडणुका आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामधली निवडणूक सुद्धा महाराष्ट्रामधील पहिला टप्पा आणि तो 7 मेला ती निवडणूक आहे. संपूर्ण देशभरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये 10 वर्ष ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये देश प्रत्येक क्षेत्रांमध्ये जी प्रगती केली याची आपण सर्वांना कल्पना आहे आणि आपल्याला सर्वांना माहितीही आहे की एनडीएचा नेहमीच निवडणुकीच्या अगोदर एक जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची एक प्रथा आणि परंपरा आहे. काल आदरणीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये वैष्णवजी यांनी हा जाहीरनामा जो आहे त्याचं सर्व ठिकाणी सर्व मतदारसंघांमध्ये त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये, सर्व पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये त्याच्या सर्व प्रती आपल्यापर्यंत पोहोचवाव्या अशा पद्धतीने केंद्रीय NDAच्या असणाऱ्या महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांनी तसं ठरवलं आणि त्यामुळे त्याचाच एक भाग म्हणून आज रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामधील असणाऱ्या रत्नागिरी या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आपणा सर्वांना याच्या सर्व प्रती दिल्या आहेत, परंतु त्यापैकी काही प्रमुख विषय हे आपल्यासमोर मांडावे हा या पाठीमागचा असणारा हेतू आहे. आपल्याला माहिती आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 10 वर्षामध्ये या देशाला परमवैभव प्राप्त होणं या दृष्टिकोनातून पावलं उचलायला सुरुवात केली. संपूर्ण देश डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आज पूर्णच्या पूर्ण डिजिटलाइज झाला याची आपण सर्वांना कल्पना आहे. आपल्याला याचीही कल्पना आहे की आज आपण पाहतो UPI सारखा जे ट्रान्झॅक्शन आहे ते UPIचं ट्रान्झॅक्शन एका सेकंदाला 4830 ट्रान्झॅक्शन ही होतात. त्याचा अर्थ पूर्ण दिवसामध्ये 43 कोटी एवढी ट्रान्झॅक्शन आज या देशामध्ये होतात. आज देशभरामध्ये नाही तर जगामध्ये होणारी सर्व ट्रान्झॅक्शन जेव्हा आपण पाहतो त्या ट्रान्झॅक्शन्सपैकी जवळजवळ 50% जास्त ट्रान्झॅक्शन फक्त भारत देशामध्ये होतात. हा एवढा मोठा बदल हा आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये हा तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतोय. तुम्ही आम्ही सर्वजण हे पाहतो, वन नेशन वन ग्रीड या माध्यमातून पूर्वी या देशामध्ये विजेचा फार मोठा तुटवडा होता आणि त्यामुळे काँग्रेसच्या काळामध्ये लोड शेडिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये होत होतं. विजेचं उत्पादन हे त्या काळामध्ये फक्त 45% पर्यंत होतं. आज हे विजेचं उत्पादन हे जवळजवळ 85% जास्त झालेलं आहे. जेवढी मागणी तेवढा पुरवठा या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये विजेच्या उत्पादनामध्ये सुद्धा या देशामध्ये आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये सुरुवात झाली आहे. ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्या गोष्टी, प्रदूषणाचा होणारा त्रास, जगामध्ये असणारी परिस्थिती लक्षात घेता सौर ऊर्जेच्याही माध्यमातून विजेची निर्मिती झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आदरणीय पंतप्रधानांनी विविध योजनांच्या माध्यमातून देशातील असणारा छोटा छोटा घटक आणि देशातील असणारे उद्योजक या सर्वांना सुद्धा सौर ऊर्जेचा देशाला होणारा फायदा हा लक्षात घेता कुसुमसारखी योजना असेल किंवा आता आपण सर्वांनी पाहिलं असेल की नव्याने सुरू केलेली आदरणीय पंतप्रधानांनी प्रत्येक घर तुझ्या घरावरती आपण सौर ऊर्जा लावू शकतो अशा पद्धतीच्या योजना ही संपूर्ण देशभरामध्ये सुरू केली.
दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 24 एप्रिल रोजी रत्नागिरी दौऱ्यावर येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
आपणा सर्वांना थोडीशी एक माहिती द्यायची होती. खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून एक सभा घेण्यासाठी 24 तारखेला रत्नागिरीमध्ये आदरणीय गृहमंत्री अमितजी शाह हे येणार आहेत. त्यांची कार्यक्रमाचा शेड्यूल जो आहे तो 24 तारखेचा आलेला आहे. त्यामुळे अमितजी रत्नागिरी सिंधुदुर्गातली सभा ही रत्नागिरीमध्येच घेणार आहेत. त्यामुळे आपणा सर्वांनी याचे सर्वांनी प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. त्याची डिटेल जी आहे जस्ट आता यायच्या अगोदरच त्यांनी तशा आम्हाला माहिती दिली होती. त्यामुळे त्याची डिटेल्स आणि कुठे सभा होईल, शक्यतो सभा जी आहे ती शिवाजी स्टेडियम जे आहे त्या शिवाजी स्टेडियमवरती ती सभा होईल अशा पद्धतीचे थोडेसे संकेत आहेत. त्यामुळे त्याची आपण सर्वांनी प्रसिद्धी करावी. धन्यवाद.
अन्य कोण बडा नेता येण्याची शक्यता आहे का?
वेळ आलं नाही अजून, शेड्यूल आलं नाही, फक्त आलं की मी सांगतो. फक्त आता मला विचारलं. हो, 24 तारीख कन्फर्म आहे, अमित शाह कन्फर्म आहे.
तिकीट पण कन्फर्म आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.